जर मी तुम्हाला सांगितलं की हा पदार्थ बनवण्यासाठी मोजून फक्त पाच मिनिटं लागतात आणि करायला जर म्हणाल ना अगदी चमचमीत आणि झटकीपट तयार होणारी ही मस्त अंडा बिर्याणी आहे. जशी बाहेर मिळते ना अगदी त्यापेक्षा सुंदर घरातली तयार होते आणि घड्याळावर तुम्ही टाइम लावून सुद्धा ही बिर्याणी बनवू शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर काही वेळेला काय होतं ना की स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो आणि अशा वेळेस ना फक्त एक पदार्थ जरी असला ना तरीसुद्धा पोट भरल्यासारखं होतं. तर असाच पदार्थ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा मी एक वाटी आहे ना मोजून तांदूळ घेतलेला आहे. तर हा आहे ना बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्याच्यामुळे ना ही बिर्याणी अगदी मोकळी मोकळी करून तयार होते आणि स्वच्छ धुवून आपल्याला आहे ना एक दहा मिनटं एका साईडला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यामुळे ना तांदूळ चांगला भिजला जाईल. इथं एक आहे ना कुकर ठेवलाय आणि कुकरमध्ये आहे ना एक ते दोन चमचे तेल घातलेले आहे मी. आणि इथं बघा वाळवलेला कांदा घेतलेला आहे. तर हा बिर्याणीसाठी आहे ना मी वेगळाच कांदा वर्षभराचा वाळवून ठेवते. त्याच्यामुळे आहे ना बिर्याणी बनवण्यासाठी अगदी चुटकीसरशी होऊन जाते. आणि हा कांदा आहे ना आपल्याला चांगला हलकासा गोल्डन करून घ्यायचा आहे. आणि बघू शकताय अगदी काही मिनिटामध्ये काही सेकंदामध्ये हा कांदा आहे ना गोल्डन झालेला आहे. आता हा कांदा आहे ना मी काढून घेते एका डिशमध्ये. तर या कांद्याची रेसिपीसुद्धा आहे ना मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे. आणि खरं सांगते हा कांदा आहे ना वर्षभर चांगला टिकतो, अजिबात खराब होत नाही किंवा लालसरसुद्धा पडत नाही. तर इथं काही खडे मसाले घेतलेत, अगदी बेसिक घेतलेले, जसं की मी आहे ना तमालपत्र घेतले, एक चमचा जिरं घेतलेले, एक चक्रीफूल घेतले, एक लहान वेलची, एक मोठी वेलची आणि आहे ना अगदी तीन ते चार काळी मिरी आणि लवंगा घेतलेल्या आहेत अगदी थोड्याशा. तर हे तेलावर आहे ना चांगलं असं भाजून घ्यायचेत आणि भाजल्यानंतर आहे ना यामध्ये उभा स्लाइस केलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा तिथं भाजतोय तोपर्यंत बघा बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत आणि तांदळातनं पाणी आहे ना ते काढून घ्यायचंय, तांदूळ सेपरेट करून घ्यायचा आहे. आता इथं ना आपल्याला एक छोटंसं मॅरिनेशन करायचं आहे. तर त्यासाठी आहे ना भिजलेल्या तांदळामध्ये आपल्याला एक चमचा ते दीड चमचा मी इथं बेडगी मिरचीची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि दोन अंडी आहे ना लगोलग यामध्ये फोडून घातलेली आहेत. तर आपण काही वेळेला आहे ना अंडी उकडून सुद्धा आहे ना त्याची बिर्याणी बनवता येते, पण ही आहे ना बिर्याणी अगदी झटकीपट करून तयार होते. तर दोन अंडी फोडून यामध्ये आहे ना थोडीशी हिरवीगार पण तितकीच ताजी ताजी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, त्याने आहे ना टेस्ट खूप भारी लागते. आता ही कोथिंबीर चांगली अशी चिरून यामध्ये घातली की चमच्याने आहे ना हे अंड आणि हे मसाले घातलेले आहेत हे चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर मी हे सगळे एकजीव करून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा तुम्हाला आहे ना हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर बघा कांदा आहे ना छान असा हलकासा भाजून झालेला आहे. यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि ही घरातलीच ताजी ताजी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. तर आलं लसणाचा आहे ना कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आहे. आणि हा जो कुकर घेतलाय ना मी तो स्टीलचा कुकर घेतलाय तरी सुद्धा आहे ना बिर्याणी अजिबात बेसला चिटकत नाही. यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो चांगला मऊसूद झाला की यामध्ये ना ताजा ताजा कढीपत्ता सुद्धा घालून घ्यायचा आहे, त्याने फ्लेवर खूप छान येतो. आता बघा यामध्ये दोन स्लीड केलेले आहेत ना, मधून स्लीड केलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल, खात नसाल, नाही घातलं, स्किप केलं तरी चालेल. यामध्ये एक मोठा चमचा भरून आहे ना घरगुती बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि हा मसाला मी घरीच बनवते. तर वर्षभराचा आहे ना बिर्याणी मसाला एकदा बनवून ठेवला ना तर कुठल्याही आहे ना बिर्याणीसाठी तुम्ही हा मसाला वापरू सुद्धा शकता. तर आता जे मॅरिनेशन केलेलं अंड आणि आहे ना तांदूळ होते तरी यामध्ये हे घालून घ्यायचे आणि चांगलं असं परतून घ्यायचंय जोपर्यंत येत ना तांदूळ आणि मसाले एकत्र कोट होत नाहीत तोपर्यंत. आणि यामध्ये ना लगेच आपल्याला हलकं कोमट पाणी घालायचंय, थंड पाणी नाही घालायचं. जर थंड पाणी जर घातलं ना तर तुमची बिर्याणी अगदी मोकळी मोकळी होणार नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आणि आपण जो बरिस्ता करून घेतला होता, तळलेला कांदा होता, तो यामध्ये ना थोडासा चुरून घालायचा आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि झाकण लावून फक्त आणि फक्त आपल्याला एकच शिट्टी काढायची. एका शिट्टीमध्ये ना ही बिर्याणी अगदी मोकळी मोकळी करून तयार होते आणि याच्यासोबत ना दुसरं कुठलंही भाजी किंवा दुसरा कुठलाही रायता वगैरे अजिबात लागत नाही. तर तुम्हाला आहे ना एक शिट्टी काढल्यानंतर पूर्ण कुकर थंड केल्यानंतर कुकरचं झाकण काढल्यानंतर तुम्हाला ही बिर्याणी दाखवते. तर बघू शकताय अजिबात आहे ना कुकरला ही बिर्याणी चिकटली नाही आणि तांदूळसुद्धा आहे ना मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे. आणि कुणाला आहे ना खरं वाटणारच नाही की ही बिर्याणी आपण अगदी पाच मिनिटांमध्ये बनवलेली आहे. तर एका साईडला आहे ना एक तवा ठेवला आहे गरम करायला, त्यावरती एक चमचा तेल घातलेलं आहे आणि आपल्याला आहे ना हाफ फ्राय करून घ्यायची. तर त्यासाठी आहे ना इथं एक अंड फोडून घेतलेलं आहे मी आणि याच्यावरती आहे ना थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुम मुलं जर खात नसतील ना मीठ हाफ फ्रायवर नाही घातली ना तरी हरकत नाही, तरी तशी सुद्धा आहे ना बघा खायला खूप छान लागते. थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे सुवासासाठी. आणि ही बिर्याणी आहे ना अशी जर तुम्ही कुणाला दिली ना तर इतकी भारी टेस्ट झाली म्हणून सांगू ना, माझ्या घरातल्यांना तरी खूप आवडली आणि कोणाला कळलं सुद्धा नाही की ही बिर्याणी मी कशी बनवली. ज्यावेळेस घरातले माझ्या हा व्हिडिओ बघतील ना ते सुद्धा आश्चर्यचकित करतील. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.